Hello guys, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग असणार आहे माझ्या बबड्याचं फोटोशूट. म्हणजे फोटोज घरीच काढले आहेत अँड मोबाईलमध्येच काढले आहेत, कारण आयफोन आहे अवेलेबल, सो मोबाईलमध्येच काढले आहे. तिचा सेकंड बड्डे आहे, सो बड्डेसाठी आम्ही डेकोरेशन वगैरे केलेले आहे, थोडंफार घरातच केलेलं आहे. अँड फोटोजसाठी खूप स्ट्रगल केलेलं आहे तिच्या, कारण ती फोटोज काढू देत नव्हती. तर ते स्ट्रगल कसं केलं आणि काय केलं ऑल तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. अँड तिची तिच्या फ्रेंड्ससोबतची मस्ती, तिचे माझ्या मोमचे इथे फ्रेंड आहेत ते ऑल फ्रेंड तुम्हाला बघायला मिळतील अँड तिची ऑल मस्ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर माझ्या बबड्याला लाईक करा अँड कमेंट करा अँड माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर इथे आहे माझ्या बबड्याचा बड्डे सेलिब्रेशन चालू, म्हणजे ते खेळतात ते आणि खेळता खेळता त्याच्यातच बड्डे चालू आहे त्यांचा.
केक बघा यांचं.
तर त्यांचा बड्डे बघा अँड पुढं त्यांची मज्जा मस्ती नक्की बघा. व्हिडिओ बघत राहा लास्टपर्यंत.
आले कापलं केक, झालं बर्थडे.
त्याला केक केक वाटू शकायचा. खावा. मी तुमच्यासाठी गरम गरम नाश्ता बनवला. धरा धरा.
बघा यांचं घर दाखवा, आम्हाला घर, तुमचं घर दाखवा, उघडा.
हात दे मला हात.
कोण कोण बसले घरात?
सगळे
कोण कोण बसले ग या घरात?
तिकडे सर थोडंसं.
आ कसे बसलेत घरात? येड लोक. आ येड.
बंद कर ग दीदी, बंद कर.
हा आ.
आणि
इथे पहिले घर बनवलं अँड इथे परत घर बनवलं आणि त्या घरामध्ये मस्त दादू आणि ती
ते लाईट आहे यात.
बुवा काय कलस बसलंय इथं?
बसेले आणि खेळतात ते. यांचं घर घर चालू होतं
आ एवढ्या कोपऱ्यात
दादा पकड तुमची लाईट पकड तुमची.
अँड अजून मज्जा मस्ती पुढे आहे, ती पण बघा.
ढम्या तू कसं बसलंय ते?
हे बघ बाबू.
आ? काय कालायचं? हम्म
हाय कर हाय.
हाय कल हाय कशी कालायचं आहे?
अगं बाया.
<laughs> दादूला पा दे पिल्ले. ए बाबू, बाब्याचं लक्षच नाही. आई एक पा दे न तिला.
नाही.
अग डम्मे, तिला पा दे.
पादे दादाला पादे बाबू.
स्वराला पा दे दे. अग डम्मी पादे म्हणते तर असं का असं का असं का लय आगाऊ, लय आगाऊ. हा, फोटोशूटची तयारी चालू आहे आमची. आता आम्ही दोनचा आकडा फुगवणार आहोत. माझी बबडी आता दोन वर्षाची होणार आहे.
आम्ही नाही, मी.
रिंक्या, तुला मेहंदीचा कोण आण म्हणलं बबडीला काढू, बड्डे येतं बबडीचा.
सो
हाय कर बाय, हाय मम्मीकडे बघ.
कसं आहे बाबा फुवा? नाही, थोड्या वेळाने हा. हे घे. सो हाय गाईज, मी आहे अन्वीची मावशी आणि आता आम्ही फुवा, बबीचा फुवा म्हणजे आपला फुगा फुगवत आहोत. बबी इकडे बघ बबी.
साईज बस काय एवढं?
लय मोठी झाली, थोडी छोटी, थोडीशी अजून.
बस बस का?
हा बस. फुगे ना कधी पण छोटे फुगवायचे असतात.
बांधू का?
हा बांध, नाही तर दोन एकत्र बांधले असते. थांब. फुगे ना कधी पण छोटे फुगवायचे, जास्त मोठे फुगे छान नाही वाटत प्रेझेंटेबल. बाबे थांब एक मिनिट, तुझ्याच आहे बाबूच्याच आहे हे. हॅपी बर्थडे बाबू.
बघे
बर्थडे लग्न नाही, बबडीला मेहंदी लावायला. मी दुसरा विचार केला की पावसा पाण्याचं, सर्दीचं, मेहंदीचं तिला सर्दी होईल म्हणून मग मी नाही. समजी
पगडी
छान दिसते हातावर ग लेकराच्या.
अगं पण तिचं हे
इथे झालंय आमचं डेकोरेशन. हाय कर बाबू, हाय कर.
हाय कर बाबू, हाय कर,
ए पिलू, ए फोड.
हाय कर, हाय
डम्मी
हाय कर ना.
हा लावू आपण.
तिकडे जाऊन तू पण कर, तू कर, तू कर, जा
ए अन्वीला दे, अन्वीला दे. ए, इथं अनु, अनु ये बबी, आपण करू. आपल्याला करायचं. ए धर गं, असं कर, ये इकडं. हे बघ असं. हा कर, तसंच करत बस. ए घे तिच्याकडून, तिच्याकडून
तिच्याकडून घे,
ए दे ना तिला.
घे.
घे तिच्याकडून. तू कर आता, तू कर पटकन कर, तू कर आता, तू कर, कर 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 कर.
हा तू कर आता. ए तू तसं कर बबी, असं
बाबा असं असं बाबा, असं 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 असं.
असं आणि असं
काट कट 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 कट. आ आमचं स्ट्रगल व्हिडिओ काढण्यासाठी.
असं वर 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 कर.
कर ना दोन कडा.
असं कर असं. ए बाबू आपल्याला बॉ लिफ्ट मध्ये जायचंय आपल्याला.
ए पिलू
तुला यायचं? तू येणार? आत्तुकड आत्तुकड लिफ्ट मध्ये यायचं ना?
चला आत्तूकडे जायचं ना तुला तीर्थाकडं, आत्तूकडं चल तीर्थाकडे जायचं ना, आवर लवकर.
बर्थडे करायचा, केक कापायचा आपल्याला. असं कर, एक कर आता मी तुला सांगते हा बबी. हे बघ हा नाही का हात नाही ते नाही घेत. हे बघ असं हा हे
अशी हस ना जरा कुत्री.
हे बघ असं कर, हे बघ, हे बघ असं कर.
उई, कुठे गेलं? ए, कुठे? हा त्याच्याकडे बघ दोन.
नाचते ती.
इकडं नाचा ना, एवढं पडलंय तिकडं जाऊन नाचत बसल्यात.
मी इकडे मस्त करते. इकडे ये, मी तुला सांगते कसं काय नाच.
नाच पिलू,
मला दे ग ते.
असं किती भारी नाचती.
हे बघ असं कर आता वर. हे बघ असं वर करायचं असं असं. हा वाव.
अगं बाई तू नाच आता तशी,
बबडीला दे आता. बबडी तू कर, तू कर आता.
इकडे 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 नाच म्हणजे तिकडे हा.
तू नाच.
हे बघ आलो.
हे बघ बबी, अगं बाई कशी नाचती ती, तू नाच आता तसं.
ए धरे लावून टाकू, ते काही ऐकणार नाही.
अगं हातात धर ना, एकच फोटो काढायचा आहे.
ऐक बाबी, हे बघ असं धरायचं फक्त असं.
असं
आणि
धर ना.
धर फक्त.
हे बघ एक हात खाली. ए बबी
ए! अगं हात
झाल्यावर सगळं
रिंके काढ ना, ते घेऊन नाचती ती.
ती पुढे आली ना पण.
तिकडं इथं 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 नाच, इथं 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 इथं
माग का माग माग माग
ए शांत बाय, शांत बाय.
इथं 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 हा नाच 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 नाच.
हा चल चल नाच.
जाऊन दे बाई आता तिच्या मनात होऊन दे. बर.
तर अशा प्रकारे तिचे फोटोज काढायला जरा जास्त स्ट्रगल करावं लागलं अँड मी असे फोटो काढले आहे. बघा फोटोज मस्त आलेले आहेत, बट स्ट्रगल खूप आहे. तर चला आता इथेच व्हिडिओ माझा एंड होईल. सो ऑल तुम्ही व्लॉग बघितलाच असेल शेवटपर्यंत. तर माझ्या बबड्याची फोटोशूट कसे वाटले, फोटोज कसे वाटले नक्की सांगा, कमेंट करा. अँड ऑल अजून नवीन नवीन व्लॉग येतच राहणार आहे. माझ्या बबड्याचं बड्डेचं सेलिब्रेशन वगैरे ऑल व्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहेत, बट थोडं वेट करावं लागेल कारण तो अजून बड्डेचा व्लॉग आहे तो मी उद्या किंवा परवा पोस्ट करणार आहे. तर तो व्लॉग देखील नक्की बघा. तर चलो बाय बाय, गुड नाईट.